तुमच्या जन्माने तुमच्या संधी ठरतात का? जर तुम्ही समाजाच्या दृष्टिकोनातून कमी दर्जाचे असाल तर तुमच्या कौशल्याला किंमत मिळेल का? महाभारतातील सर्वात पराक्रमी, दानशूर आणि शौर्यशाली योद्धा कर्ण. पण नियतीने त्याला सूतपुत्र म्हणून जन्म दिला आणि आयुष्यभर तो हेटाळणीला सामोरे गेला. शिवाजी सावंत लिखित मृत्युंजय ही कर्णाच्या संघर्षाने भरलेली कथा आहे. त्याच्या अपमानाची, त्यागाची आणि अंतिम विजयाची गोष्ट. मृत्युंजय ही चरित्रात्मक कादंबरी असून ती महाभारतातील सर्वात दुर्दैवी पण तेजस्वी व्यक्तिरेखेवर आधारित आहे. लेखक आहेत शिवाजी सावंत. ही एक ऐतिहासिक कादंबरी आहे. याची जी मुख्य संकल्पना आहे ती नियतीच्या विरोधातील संघर्ष, स्वाभिमान, निष्ठा आणि शौर्य दाखवते. ही कादंबरी कर्णाच्या दृष्टिकोनातून महाभारत उलगडते. त्याच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतच्या प्रवासात आपल्याला त्याचा वेदनादायक संघर्ष, त्याची शौर्यगाथा आणि त्याच्या निर्णयांचा परिणाम दिसतो. पुस्तकाची जी मुख्य संकल्पना आहे, मृत्युंजयमध्ये आपल्याला 5 धडे शिकायला मिळतात. कर्णाचा जन्म म्हणजे नियतीचा क्रूर खेळ. कुंतीला ऋषी दुर्वासांनी वरदान दिलं होतं की ती कोणत्याही देवतेला स्मरलं तरी तिला त्याच्यासारखं तेजस्वी अपत्य मिळेल. तिने सूर्यदेवाला आव्हान केलं आणि कर्णाचा जन्म झाला. पण समाजाच्या भीतीने तिने त्याला टोपलीत टाकून गंगेत सोडून दिलं. अधिरथ नावाच्या सारथीनं त्याला दत्तक घेतलं आणि तो सूतपुत्र म्हणून वाढला. मित्रांनो, यातून एकच धडा शिकायला मिळतो. समाजाचा शिक्का कितीही मोठा असला तरी तुमच्या कर्तृत्वानेच तुमची ओळख ठरते. दुसरं म्हणजे शिक्षण आणि परशुरामाचा शाप. कर्णाला शस्त्रविद्या शिकायची होती, पण द्रोणाचार्याने सूतपुत्र असल्यामुळे त्याला नाकारलं. पण तो परशुरामाकडे गेला, पण खोटं बोलून शिकला. जेव्हा परशुरामाला सत्य कळालं तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला, गरजेच्या वेळी तुझी शस्त्रविद्या तुला आठवणार नाही. यातून एकच धडा घ्यायचा आहे, खोटं बोलून मिळवलेले यश कायम टिकत नाही. तिसरं म्हणजे कर्ण आणि दुर्योधन, म्हणजे निष्ठेचा कोंडमारा. कर्णाचे कौशल्य बघून अर्जुनाने त्याला सूतपुत्र म्हणून हिनवलं, पण दुर्योधनाने त्याला अंगदेशाचा राजा बनवलं. या उपकारामुळे कर्ण दुर्योधनाच्या बाजूने उभा राहिला, जरी त्याला सत्य ठाऊक होतं की दुर्योधन अधर्मी आहे. यातून एकच धडा घ्यायचा आहे, निष्ठा ठेवणं महत्त्वाचं असतं, पण ती अंधनिष्ठा असेल तर विनाश अटळ असतो. चौथं म्हणजे कर्णाचा सर्वोच्च त्याग. महाभारताच्या युद्धापूर्वी इंद्राने ब्राह्मणाच्या वेशात येऊन त्याच्याकडून जन्मजात कवच कुंडल मागितलं. दानशूर कर्णानं ते आनंदाने दिलं, जरी त्याला ठाऊक होतं की यामुळे तो दुर्बल होईल.
यातून एकच धडा घ्यायचा आहे, निस्वार्थ दान करणं हे महानतेचं लक्षण आहे, पण त्याचं मूल्य कळणारे कमीच असतात. पाचवं म्हणजे कुरुक्षेत्र युद्ध आणि नियतीचा कठोर न्याय. युद्धात कर्णाने अर्जुनाशी समोरासमोर झुंज दिली, पण त्याच्या रथाचं चाक मातीत अडकलं, म्हणजे भूमातेचा शाप. परशुरामाच्या शापामुळे त्याला ब्रह्मास्त्र आठवलं नाही. शेवटी श्रीकृष्णांनी अर्जुनाला संधी साधून कर्णाला मारायला सांगितलं. मित्रांनो, मृत्युंजय आपल्याला काय शिकवतं? मृत्युंजय ही केवळ महाभारतातील कर्णाची कहाणी नाही, तर प्रत्येक संघर्षशील व्यक्तीसाठी प्रेरणादायी कहाणी आहे. आपण यातून काय शिकू शकतो? नियतीपेक्षा कर्तृत्व मोठं असतं. समाजाचा शिक्का अपमानास्पद असला तरी तो तुमच्या गुणांपेक्षा मोठा नाही. निष्ठा आणि मैत्री महत्त्वाची, पण योग्य व्यक्तींसाठी. त्याग आणि दान ही महानतेची खरी ओळख असते. मित्रांनो, तुम्हाला हा सारांश कसा वाटला? जर तुम्हाला कर्णाची ही प्रेरणादायी कहाणी भावली असेल तर कमेंटमध्ये तुमचा आवडता भाग लिहा. मृत्युंजय वाचलत का? जर नसेल तर तुम्ही हे पुस्तक नक्की वाचावं. असेच अद्भुत पुस्तकांचे सारांश पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.